हॅलो, हाय, नमस्कार मंडळी. चला तर आज मी तुमच्यासोबत असा एक उपवासाचा पदार्थ शेअर करणार आहे की तुम्ही कधीच विचार केला नसेल की हा पदार्थ तुम्ही उपवासाला सुद्धा बनवू शकता. हो, आज आपण बनवणार आहोत साबुदाणा आणि बटाट्यापासून उपवासाची jalebi. हो, तर jalebi आपण आज बनवणार आहोत आणि उपवासाला म्हणजे कुठलाही उपवास असू दे, फराळी jalebi किंवा उपवासाची jalebi तुम्ही याला म्हणू शकता. एकदम सोप्या पद्धतीने अगदी दहा ते पंधरा मिनिटात तुम्ही मस्त रसरशीत आणि वरतून अशी कुरकुरीत ही उपवासाची jalebi फक्त दोन ते तीन गोष्टींपासून बनवू शकता. यामध्ये अजिबात पनीरचा वापर नाही आहे किंवा खवा नाही आहे, मिल्क पावडर नाही आहे, फक्त आणि फक्त बटाटा वापरून आज आपण ही उपवासासाठीची मस्तपैकी रसरशीत अशी आणि तोंडात टाकताच विरघळणारी अशी ही jalebi तयार करणार आहोत. त्याच्यामध्ये आतपर्यंत अगदी पाक मुरलेला आहे, बघू शकता. तर तुम्हाला सुद्धा जर उपवासाच्या दिवशी काहीतरी गोड खाण्याची इच्छा होत असेल तर ही उपवासाची jalebi तुम्ही अगदी दहा ते बारा मिनिटात तयार करू शकता. चला तर मग सुरुवात करूया. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप साऱ्या टिप्स तुमच्यासोबत मी शेअर केलेल्या आहेत. तर सगळ्यात अगोदर आपण एक पीठ तयार करून घेणार आहोत. तर ते पीठ कसं बनवायचं ते सांगते. पाव कप मी इथे घेतलेला आहे कच्चा साबुदाणा आणि पाऊण कप म्हणजे थ्री फोर्थ कप तुम्हाला घ्यायची आहे भगर. तर आता हे भगरीचं आणि साबुदाण्याचं पीठ तुम्हाला या जलेबीमध्ये वापरायचं आहे. रेडीमेड जर असेल भगरीचं आणि साबुदाण्याचं पीठ ते सुद्धा तुम्ही इथे या रेसिपीसाठी वापरू शकता, पण आज मी इथे घरीच तयार केलं आहे. म्हणजे काय करायचं आहे, तुम्हाला तीन हिस्से किंवा तीन भाग भगर घ्यायची आहे आणि चौथा भाग तुम्हाला घ्यायचा आहे साबुदाणा. तर साबुदाण्याचं प्रमाण कमी ठेवायचं आहे आणि भगरीचं प्रमाण जास्त आहे. म्हणजे एका कपामधलं तुम्हाला पाव कप साबुदाणा आणि वरती कप भरेपर्यंत घ्यायची आहे भगर. आलं लक्षात? तीन हिस्से भगर आणि एक हिस्सा घ्यायचा आहे साबुदाणा. मस्त फा बारीक फाईन पावडर केल्यानंतर एक ते दोन वेळेस छान सुजीच्या किंवा मैद्याच्या चाळणीने तुम्हाला ही जी पावडर आहे किंवा हे जे पीठ आहे ते चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर आता हे भगरीचं आणि साबुदाण्याचं पीठ तयार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मध्यम आकाराचा उकडलेला बटाटा घेतलेला आहे. बटाट्याचं प्रमाण आपल्याला खूप जास्त ठेवायचं नाही आहे, नाहीतर मग आपली jalebi जी आहे ती कुरकुरीत होणार नाही, मऊ पडेल. त्यासाठी एक मध्यम छोटा आकाराचाच बटाटा घेतलेला आहे, उकडून घेतला आहे आणि छोटे छोटे काप आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये अशा पद्धतीने काढून याचे तुकडे करून घेतोय. वरची साल काढून घेतलेली आहे आणि जो बटाटा आहे त्याचे छोटे छोटे तुकडे का करायचे, तर मिक्सरला याच्या गाठी किंवा थोडे थोडे मोठ्या आकाराच्या गुठळ्या किंवा चंक्स राहू नये म्हणून. त्यानंतर आपण जे साबुदाण्याचं आणि भगरीचं पीठ तयार करून घेतलं आहे ते ह्याच्यामध्ये आपण एक वाटी घालणार आहोत. तर एक मध्यम आकाराचा छोट्या आकाराचा बटाटा घ्यायचा आहे, एक वाटी साबुदाणा आणि भगरीचं पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये दोन चमचे मी घालतीये दही. तर दही खूप जास्त आंबट असेल तर एक ते दीड चमचाच घाला, म्हणजे खूप जास्त आंबट नसावं. तर पाच ते सहा मिनिटांपर्यंत छान मस्तपैकी एकदम फाईन पेस्ट होईपर्यंत किंवा बटाट्याचा एकही छोटासाही तुकडा याच्यामध्ये राहत नाही आहे तोपर्यंत आपण याला फिरवून घेतले. बघू शकता बटाट्यामुळे एक त्याला मस्त चिकटपणा येतो आणि जसं मैद्याचं बॅटर आपण भिजवतो किंवा खमीर वगैरे आल्यानंतरचं आंबवल्यानंतरचं पीठ जसं दिसतं त्या पद्धतीचं पीठ इथे तयार होतं. तर आता हे जे पीठ आहे त्यापासून आपण jalebi बनवू शकतो. त्याआधी एक काम करायचं आहे, याच्यामध्ये अगदी चिमूटभर म्हणजे चिमटीलाही कमी, एकदम कमी तुम्ही याच्यामध्ये खाण्याचा सोडा घालू शकता. जर आवडत नसेल, नाही घातला तरी चालेल. मी थोडासा सोडा घातलेला आहे आणि अगदी एक थेंबभर मी फक्त इथे ऑरेंज लिक्विड फूड कलर वापरला आहे. जर तुम्हाला इथे फूड कलर वापरायचा नसेल तर स्किप केला तरीही चालेल. मस्तपैकी तीसुद्धा बिना कलरची jalebi तयार होते, पण इथे दिसायला थोडीशी छान दिसावी म्हणून मी थोडासा रंग याच्यामध्ये मिक्स केला आहे. व्यवस्थितपणे छान दोन ते तीन मिनिटांसाठी फेटून घेऊया आणि फेटल्यामुळे काय होतं, आपली जी jalebi आहे ती हलकी होते, कुरकुरीत होते आणि मस्तपैकी आतपर्यंत तो पाक जो आहे किंवा शुगर सिरप आहे ते आतपर्यंत शोषल्या जातं. आता हे मिक्स करून झाल्यानंतर आपण पाच मिनिटासाठी साईडला ठेवू देऊया. तोपर्यंत आपण इथे जलेबीसाठीचा पाक तयार करून घेतोय. तर पाकासाठी आपण इथे एक कप घेतली आहे साखर आणि त्याच कपाने आपल्याला एक कप घालायचं आहे पाणी. तर इथे समप्रमाणात आपल्याला पाणी वापरायचं आहे, जेवढी साखर आहे तेवढंच पाणी वापरायचं आहे. तर मस्त आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. या जलेबीसाठी अजिबात एक तारी दोन तारी पाक तयार करायचा नाही. फक्त साखर विरघळली की थोडंसं आपल्याला दोन ते तीन वेळेस ना हा जो पाक आहे तो उकळवून घ्यायचा आहे. दोन ते तीन वेळेस उकळ्या काढल्या की आपला मस्त छानपैकी जलेबीसाठीचा पाक.
तयार होतो.
त्यानंतर आपण इथे साखर विरघळल्यानंतर थोडीशी पाव चमचा वेलची पूड घातलेली आहे. हवं असल्यास तुम्ही केशर काड्यासुद्धा घालू शकता. आता हा जो पाक आहे बघू शकता, तार याची कुठलीही तयार झालेली नाही आहे. एक तार नाही, दोन तार नाही, आपल्याला तो पाक नकोच आहे. जलेबीसाठीचा पाक जर खूप जास्त घट्ट झाला तर तो आतमध्ये शिरणारच नाही किंवा jalebi सोकच करणार नाही. त्यासाठी आपल्याला चिकट असा हलकासा बोटावरती घेऊन बघितला की थोडंसं तेल लावल्यावर हाताला कसं चिकट जाणवतं त्या पद्धतीचा पाक हवा आहे. खूप जास्त आपल्याला इथे ताराचा पाक नको आहे, चाचणीचा पाक नको आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पाक उकळला आहे. आता गॅसची फ्लेम मी बंद करण्यापूर्वी याच्यामध्ये अगदी दोन थेंब ऑरेंज फूड कलर टाकलेला आहे. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे कलर जर स्किप करायचा असेल तर याच्यामध्ये नाही घातला तरीही चालेल. तर आता आपला पाक इथे तयार आहे. गॅसची फ्लेम बंद करून पाकाची कढई साईडला ठेवून देऊया आणि तोपर्यंत आपलं जे जिलेबीसाठीचं बॅटर आहे ते पण व्यवस्थितपणे पाच मिनिटांपूर्वी आपण ठेवून दिलेलं होतं. परत एकदा मिक्स करून घेऊया. छानपैकी मुरलंय बघू शकता. अशा पद्धतीने फेटून घेतल्यामुळे एक त्याला एक लवचिकपणा आणि मस्त एक चिकट असा तार येतो या पिठाला. आणि याच्यामध्ये आपण बटाटा घातलाय त्याच्यामुळे हे होतं, नाहीतर भगरीचं पीठ खूप जास्त रसरशीत असताना त्याला एक बाइंडिंग येण्यासाठी सुद्धा बटाटा इथे काम करतो. आता ही जी jalebi आहे ती आपण कशाने पाडणार आहोत, तर मी इथे घेतली एक पायपिंग बॅग, जे केक डेकोरेशन वगैरे करण्यासाठी वापरतात ती बॅग घेतली आहे. तुमच्याकडे ही नसेल तर कुठलीही एखादी दुधाची पिशवी किंवा जी दूध आपल्या घरी येतं त्याची घेतली तरीही चालेल, किंवा मग एखादी घरातली प्लास्टिकची पिशवी घेतली तरीही चालेल. त्याला थोडंसं कट करायचं बाजूनी आणि तुम्ही त्यानेसुद्धा ही jalebi तयार करू शकता. काहीच अवघड नाही आहे, खूप जास्त सोपी पद्धत आहे. तर आता ही जी पायपिंग बॅग आहे त्यामध्ये मी सगळं जलेबीचं बॅटर इथे घालून घेतलं आहे. आता आपल्याला समोरनं थोडंसं टोक याचं कट करायचं आहे. खूप जास्त मोठं याचा छेद किंवा छिद्र करायचं नाही आहे, जास्त कट करायचं नाही आहे.
व्हिडिओमध्ये दाखवतीये तेवढंच बघू शकता. आणि मी याची जी रेषा आहे तीसुद्धा हातावर पाडून दाखवते, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल याला किती कट करायचं आहे. खूप जास्त जाड जर कापलं तर मग मोठे मोठे वेढे आपल्या jalebiचे इथे तयार होतात. अगोदरच तेल गरम होण्यासाठी मी ठेवलेलं होतं. ही jalebi उपवासासाठीची jalebi हवं असल्यास तुम्ही इथे तुपामध्ये सुद्धा तळू शकता. तर अशा पद्धतीने गॅसची फ्लेम लो करायची आहे. तेल खूप जास्त तापलेलं नसावं jalebi घालताना, नाहीतर मग jalebiचे वेढे सुटतात. तर थोडंसं jalebi घालताना आपल्याला गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि हलक्या हाताने गोल गोल शेप आपल्या jalebiचा नेहमी आपण तयार करतो त्या पद्धतीने jalebi इथे तेलामध्ये पाडून घ्यायच्या आहे. jalebi पाडून झाली की मग तुम्ही गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम करू शकता. आणि हो, अजून एक महत्त्वाची टिप म्हणजे jalebi तळताना पसरट बुडाची कढई किंवा पॅन घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता भरपूर जागा याच्यामध्ये आहे आणि खूप जास्त वरपर्यंत सुद्धा तेल भरायचं नाही, कारण जलेब्या आपल्या फ्लॅट असतात. त्यासाठी काय करायचं, फ्लॅट बुडाची किंवा बॉटमची कढई आपल्याला वापरायची आहे. गोल बुडाची जर कढई वापरली तर आपल्या एक ते दोनच जलेब्या आपल्याला त्याच्यामध्ये तळता येतील आणि त्याचा आकारसुद्धा व्यवस्थित राहत नाही. त्यासाठी तीसुद्धा एक गोष्ट इथे लक्षात ठेवायची.
त्यानंतर
तर बघू शकता आपल्या जलेब्या दोन्ही साईडनी मस्तपैकी कुरकुरीत होईपर्यंत तळून तयार आहेत. खूप जास्त डार्क रंगावरती तळायच्या नाही. अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने दाखवले तशा मस्त तळून घ्यायच्या आणि लगेचच आपला जो पाक आहे त्यामध्ये आपण या दोन मिनिटासाठी फक्त मुरवून घेणार आहोत. खूप जास्त वेळ पाकामध्ये jalebi ठेवायची नाही, कारण याच्यामध्ये आपण बटाटा घातलेला आहे, त्यामुळे ही jalebi मऊ पडण्याची शक्यता असते. एकदा दोन मिनटं एका साईडला एक मिनिट आणि दुसऱ्या साईडला एक मिनिट ठेवलं तरीसुद्धा इनफ आहे. लगेचच जलेब्या ज्या आहेत पाक मुरल्यानंतर आपण दोन मिनिटांनी प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मस्त एकदम रसरशीत अशी ही आपली उपवासाची बटाटा jalebi इथे तयार आहे आणि खाल्ल्यानंतर खरंच मंडळी कुणीही म्हणणार नाही की ही उपवासाची jalebi आहे, इतकी जास्त छान लागते चवीला आणि याच्यामध्ये बटाटा घातला हे कुणालाच कळणार नाही, इतकी जास्त छान लागते. तर नक्की एकदा तुम्ही ही रेसिपी कुठल्याही उपवासाला किंवा उपवास नसेल तरीसुद्धा ट्राय करू शकता. अगदी बारा ते पंधरा मिनिटात तयार होते राव, तर करायलाही खूप जास्त सोपी आहे, प्रमाणही खूप सोपं आहे. आणि हो, जर तुम्हाला इमरतीची डिझाईन आवडत असेल ना तर ते सुद्धा दाखवते बघा आता व्हिडिओमध्ये. तर काय करायचं आहे, सुरुवातीला चार ते पाच वेढे घ्यायचे आणि त्यानंतर मस्त आपण जसं फूल काढतो ना, फुलाची डिझाईन, फ्लॉवरची डिझाईन त्या पद्धतीने करायची आणि शेवटचं जे टोक आहे किंवा शेपूट आहे ते मध्ये ओढत आणायचे, म्हणजे काय होतं jalebiचे वेढे सुटत नाही. तर गोल आकाराची jalebi तळताना सुद्धा ही गोष्ट लक्षात ठेवायची, शेवटचा वेढा मध्ये आणून सोडायचा आणि मग ती jalebi अजिबात तेलामध्ये सुटत नाही. तर ही सुद्धा इमरतीच्या आकाराची जी jalebi आहे ती सुद्धा मी तळून घेतली आहे मस्त कुरकुरीत होईपर्यंत आणि त्यानंतर गरमागरम तेलामध्ये दोन मिनिटासाठी मुरवून घेतली आहे. आणि हो, एक गोष्ट अजून इथे लक्षात ठेवायची ती म्हणजे jalebi टाकताना पाक आहे तो थंड नसावा, कोमट असावा किंवा खूप जास्त उकळताही नको, कोमट असायला पाहिजे, गरम असावा. कारण जर खूप उकळता असेल तर jalebi लगेचच नरम पडेल आणि थंड असेल तर पाक jalebiमध्ये आतपर्यंत मुरणार नाही. तर या गोष्टीची सुद्धा काळजी घ्यायची आहे. तर ह्या छोट्या छोट्या टिप्स जर लक्षात ठेवल्या तर तुम्ही सुद्धा कुठलीही म्हणजे उपवासाची असो किंवा मग साधी मैद्याची jalebi असो ती सुद्धा एकदम आरामात सगळ्या टिप्स जर लक्षात ठेवल्या तरीसुद्धा घरच्या घरीच तयार करू शकता. तर ही उपवासाची jalebi आतपर्यंत रस मुरलेली आहे बघू शकता, एकदम छान रसरशीत झाली आहे, करायलासुद्धा अगदी सोपी आहे आणि घरातल्या साहित्यात तयार होते. ना खवा, ना मिल्क पावडर, ना पनीर आपण इथे वापरलं आहे, तर फक्त बटाटा, थोडासा साबुदाणा आणि भगरीपासून तयार झालेली ही तर ही उपवासासाठीची खास अशी फराळी jalebi तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, ह्या उपवासाला येणाऱ्या आषाढी एकादशीला ही रेसिपी ट्राय करायला अजिबात विसरू नका. आणि नेहमीप्रमाणे आजचा व्हिडिओ जर तुम्हाला मनापासून आवडला असेल तर मनापासून लाईक करा, शेअर करा आणि ज्या ज्या लोकांना गोड खायला खूप आवडतं त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करायलासुद्धा विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओज, नवनवीन रेसिपीज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी आपल्या Chavishta Maharashtra या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.